नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आलेलो आहे की ज्या विद्यार्थ्यांना 200 पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी, ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी असेल की ज्यांचा उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे अशा विद्यार्थ्यांना थोडीशी फीस जास्त बसणार आहे. परंतु सर्व म्हणजेच उदाहरणार्थ OBC आणि SEBC आणि EWS या विद्यार्थ्यांना मुलांना 50% फीज म्हणजे 1.5 लाख रुपये पर इयर फीज बसेल. आपल्याकडे एक BDSचं कॉलेज आहे की ज्यामध्ये आपल्याला 5 लाखापासून ते दरम्यान 15 लाखापर्यंत विविध 113 पासून जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी BDS Maharashtra राज्यामध्ये मिळू शकणार आहे. उदाहरणार्थ बघायला गेलं तर 200 पेक्षा जास्त मार्क्स असतील तर तुम्हाला तुमची कॅटेगरीची फीज म्हणजेच उदाहरणार्थ SBC NT 123 या कॅटेगरीच्या मुलांना आणि मुलींना दोघांना पण 10% म्हणजे 30 ते 40 हजार रुपये पर इयर फीजमध्ये 200 पेक्षा जास्त मार्क्स असतील तर, आणि 5 लाख रुपये फक्त डोनेशन म्हणजे दरम्यान 5 ते 7 लाखामध्ये तुम्हाला BDS महाराष्ट्रामध्ये आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न नाही 100% ॲडमिशन करून देऊ. ज्यांना 200 पेक्षा कमी मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना मात्र 3 लाख रुपये डोनेशन लागेल आणि 3 लाख रुपये पर इयर फीज म्हणजे 4 वर्षाची 12 लाख रुपये आणि 3 लाख रुपये डोनेशन म्हणजे 15 लाखाचं पूर्ण पॅकेज असू शकते. ज्या विद्यार्थ्यांना अगदी जस्ट इलिजिबल मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना 200 मार्कापर्यंत आपल्या सर्वांना 15 लाखामध्ये महाराष्ट्रामध्ये BDS आम्ही देऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांना 200 पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना मात्र तुमची जी कॅटेगरीची फीज आहे ती फीज म्हणजे EWS आणि SEBC open आणि OBC या सर्वांच्या विद्यार्थ्यांना मुलांना 50% फीज म्हणजे 1.5 लाख रुपये फीज पर इयर भरावी लागेल आणि तुम्हाला फक्त 3 लाख रुपये डोनेशन लागणार आहे. म्हणजे दरम्यान 7 ते 8 लाखामध्ये BDS महाराष्ट्रामध्ये तुम्हाला करू शकणार आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना महत्त्वाचं सांगायचं की 200 पेक्षा कमी मार्क्स असतील तर 15 लाख रुपये आणि 200 पेक्षा जास्त मार्क्स असतील तर 6 लाखापासून ते 8 लाखापर्यंत तुम्हाला संपूर्ण BDSचा कोर्स आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये करून देण्याचा प्रयत्न करू. त्या विद्यार्थ्यांना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.